नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे, ज्याला पूर्वी आपण ऑफबीट म्हणायचो, त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी आज एक गंभीर विषय घेऊन आलेलो आहे आणि तो विषय हा अत्यंत दुःखद आहे, मनाला वेदना देणारा आहे. मध्यंतरी वृत्तपत्रामध्ये आपण अनेक घटना पाहिलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये पती पत्नीमध्ये काही बेबनाव निर्माण होतो, विसंवाद निर्माण होतो, काही गैरसमज असतात, संशयी वृत्ती असते आणि मग ह्या गरजा, ह्या गैरसमजामधून वादविवाद निर्माण होतात, भांडणं निर्माण होतात. ती कालांतराने पोलीस ठाण्याची पायरी चढतात, मग न्यायालयाची, कोर्टाची पायरी चढतात आणि मग हे प्रकरण, हे द्वेष विद्वेष वाढत जातात. आणि ह्या प्रकरणामधून किंवा नय नवरा बायकोच्या ह्या अंतर्गत भांडणासोबतच नय नवऱ्याचं बाहेर ख्यालीपण असणे किंवा पती पत्नीचं बाहेर परपुरुषाशी संबंध असणे, या घटनांमुळे सध्याची तरुण पिढीची जी कुटुंब संस्था आहे ती बर्बाद होण्याच्या मार्गावर आहे आणि ह्याचे दुष्परिणाम त्या मुलांना भोगावे लागतात, ज्यांचा ह्याच्यामध्ये काहीच दोष नसतो. आत्ता म्हणजे काही दिवसांपूर्वी एक प्रकरण घडलं, त्याच्यामध्ये पत्नीने म्हणजे त्या बाईने आपल्या मुलीची हत्या केली होती आणि पुण्यात नुकतंच असं एक प्रकरण घडलं आहे की ज्याच्यामध्ये त्या पुरुषाने म्हणजे चारित पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन किंवा त्या दोघांमध्ये जो विसंवाद निर्माण झाला त्या अनुषंगाने आपल्या तीन वर्षाच्या मुलाची चाकूने गळ्याने चाकूने ब्लेडने गळा छेदून हत्या केली. मित्रांनो, हे अत्यंत क्रौर्याचं टोकाचं उचललेलं पाऊल आहे. आपण जन्म दिलेल्या लेकराची कोणी अशी हत्या करू शकतं का? ग्रामीण भागात सुद्धा आपण पाहतो, महिला मुलांना काही बाई पाजतात, त्यांचा जीव जातो आणि स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या करतात किंवा लहान लेकरांना विहिरीत टाकतात आणि स्वतःही उडी मारतात. जे काही त्यांच्या अंतर्गत घरगुती कौटुंबिक ज्या काही अडचणी असतील त्याचं त्या त्यांनी टोक गाठल्यानंतर आणि सहनशक्तीची सीमा गाठल्या गेल्यानंतर महिला पुरुष हे जे जे काही आहे रागाच्या भावनेने, द्वेषाच्या भावनेने म्हणजे एक कडेलोट होऊन अशा प्रकारच्या वळणावर येऊन पोचतात की जिथे ते आपल्या लेकरांची हत्या करतात. ही प्रकरणं अत्यंत गंभीर आहेत. कुणी लहान बाळाची, लहान लेकरांची, मुलांची, मुलींची हत्या करू शकतं का? हे घडतंय समाजात.
महिलांकडूनही घडतंय, पुरुषांकडूनही घडतंय. हे अत्यंत वाईट आहे, अत्यंत निंदनीय आहे. लहान लेकरांची हत्या करून नंतर स्वतःही स्वतःला त्रास द्यायचं, स्वतः आत्महत्या करायचा प्रयत्न करायचा किंवा पोलिसांनी पकडल्यानंतर जेलची हवा खायची, तुरुंगात जायचं आणि स्वतःचं जीवन बर्बाद करून घ्यायचं. लेकरांच्या हत्येचं पाप तर माथ्यावर लागणार आहेच, त्या कर्मफलाचं फल तर मिळणार, त्या कर्माचं फळ तर मिळणार आहेच. कर्मफल कुणालाही चुकत नाही. परंतु एवढी टोकाची परिस्थिती गाठली गेली असताना पती पत्नीच्या नात्यात काय विसंवाद असेल, लेकरांनी काय पाप केलंय, लेकरांना तुम्ही मधी का आणता? तुम्हाला लेकरांबद्दल द्वेष असेल, लेकरा लेकरं तुमच्या डोळ्यात खुपत असतील तर लेकरांना त्यांच्या आजी आजोबांकडे द्या. मग स्वतःचे आईवडील असतील, पत्नीचे आईवडील असतील, किंवा तुम्हाला सांभाळणं जड होत असेल तर त्यांना अनाथाश्रमामध्ये दाखल करा. त्यांचा उदरनिर्वाहाचा खर्च जो काय असेल तो त्या अनाथाश्रमाला दान करा. पण लेकरांची हत्या का करता? मुलं ही देवाघरची फुलं आहेत, त्या फुलांना प्राणपणाने जपलं जपायला हवं. तो तुमचा आणि तुमच्या पत्नीचा अंश आहे किंवा पत्नी आणि पतीचा अंश आहे. त्यांची अशी हत्या करणं म्हणजे हे आपल्यातलं मनुष्यत्व गमावल्याचं लक्षण आहे असं मला म्हणायचं आहे. मग ती व्यक्ती पशु झाला असं मी म्हणणार नाही, कारण पशु हत्या करत नाहीत, पशु आपल्या लेकरांची हत्या करत नाहीत. त्यामुळे आपण असं अमानवीय वागणं हे अत्यंत चुकीचं आहे. कौरा क्रौर्य जे आहे, क्रूरता आहे, त्याचं टोक गाठलं जाणंसुद्धा अत्यंत निंदनीय आहे. त्यामुळे मी जेव्हा अशा बातम्या वाचतो तेव्हा मला अत्यंत दुःख होतं. तुम्हाला लेकरं सांभाळता येत नसतील तर ज्यांना लेकरं नाही, जे जे लेकरासाठी तळमळत आहेत, दत्तक घ्याय मुलं दत्तक हवीत यासाठी जी प्रतीक्षा यादी आहे त्याच्यावर अनेक लोकं आपल्याला लेकरू दत्तक मिळावं म्हणून वाट पाहतायत. आणि ज्यांना लेकरं आहेत त्यांना ती सांभाळता येत नाही आहेत. सांभाळता येत नाही तर ती त्यांनी इतरांना द्यावी, अनाथ आश्रमाला द्यावी, त्यांची हत्या का करावी असा माझा प्रश्न आहे. देवाने तुम्हाला लेकरू दिले, तुमचा मनुष्य जन्म सफल झाला. त्या लेकराचं पालनपोषण करून, चांगलं शिक्षण देऊन, त्याला स्वतःच्या पायावर उभं करून आपल्या कर्तव्यातून आपण मुक्त व्हायला हवं. तर त्यांचा लहानपणीच गळा चिरला जातोय, हे अत्यंत वाईट आहे. हे महिलेच्या दृ महिला ज्या हत्या करतात लहान मुलांच्या, त्यांच्या दृष्टीने हे वाईट आहे. जे पुरुष आपल्या लेकरांच्या हत्या करतात, काय चाकू असेल, विष देऊन असेल, काय जे काय असेल ते, हे सुद्धा अत्यंत वाईट आहे. म्हणजे वाईट हा शब्द फार कमी तीव्रतेचा आहे असं मला वाटतं. माझ्याकडे शब्द नाहीत अशा लोकांना त्यांच्यावर दोषारोपण करायला किंवा त्यांना वाईट शब्द वापरायला. अभद्र शब्द मी वापरून वापरून किती वापरणार?
अशा लोकांना त्यांनी केलेल्या पापाची, कृत्याची शिक्षा मिळणार आहे. कायद्याद्वारे मिळणार आहे, समाजाद्वारे मिळणार आहे, त्यांच्या नातेवाईकांच्या दृष्टीने मिळणार आहे. अशा व्यक्तींचं मन आयुष्यभर त्यांना खात राहणार आहे. पुरुष असो किंवा स्त्री असो, की आपण आपल्या लेकराची हत्या केली, त्यांचं मन त्यांना कधीच क्षमा करणार नाही आणि त्यांनी केलेल्या कर्माचं फळसुद्धा त्यांना योग्य वेळी मिळेल, हेच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि बंधूंनो, भगिनींनो, जिथं कुठं अशी लेकरं तुम्हाला संकटात सापडतील, पोलिसांना संपर्क करा. लहान मुलांच्यासाठी ज्या हेल्पलाईन आहेत त्यांना संपर्क करा. अनाथ आश्रमाला संपर्क करा की इथं काहीतरी वेगळं होतं आहे, वाईट होतं आहे, मुलांचा जीव धोक्यात आहे, पती पत्नीच्या भांडणात मुलं भरडली जात आहेत, मुलांचं सँडविच होतं आहे, त्यांना न्यायालयात उभं केलं जातं आहे, मुलांच्या माध्यमातून स्त्री ही पुरुषाला ब्लॅकमेल करते आणि पुरुष स्त्रीला धाक दाखवण्यासाठी किंवा तिच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी मुलांचा ढाल म्हणून वापर करतोय. समाजात दोन्ही बाजूने आपण समाजाकडे पाहिलं पाहिजे. पती पत्नीच्या नात्यात दोन्ही बाजूकडून विचार केलेला करायला हवा. पत्नी तर दोषी असेल, पत्नी त्रास देत असेल तर तिलाही शिक्षा व्हायला हवी आणि पती व्यसनी असेल, बाहेर ख्याली असेल, त्याचं संसाराकडं लक्ष नसेल, हुंड्यासाठी छळ करत असेल, कौटुंबिक हिंसाचार करत असेल तर त्यालाही शिक्षा व्हायला हवी आणि महिला जर कार्य का कायद्याचा दुरुपयोग करत असतील तर त्यांनाही शिक्षा व्हायला हवी. पण मध्ये मुलांचा बळी जाता कामा नये. मुले ही देवाघरची फुलं फुले आहेत. मुलं जपायला हवीत, फुलं जपायला हवीत. ते येणारं आपलं भवितव्य आहे, ते येणारं आपलं भविष्य आहे, ते या देशाचे येणारे नागरिक आहेत. तेव्हा अशा मुलांना जपा, त्यांची काळजी घ्या. समाजात असं कुठं घडत असेल तर ते पोलिसांच्या, प्रशासनाच्या निदर्शनास आणा. एवढं तुम्हाला सांगतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि आपल्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.